पण या सगळ्या राड्यात, या सगळ्या गोंधळात, या सगळ्या आरोपांमध्येच आज नगरपालिका नगरपंचायतींचं मतदान पार पडलंय. पहिल्या टप्प्याचं प्रचंड मोठे आकडे समोर येत आहेत. हा आपला असाइनमेंट डेस्क आहे आणि Maharashtra भरातनं ज्या काही बातम्या येतात त्या सगळ्यात आधी इथे येतात आणि त्यानंतर अर्थात त्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्या जातात. तर आत्ताच्या शिफ्टमध्ये श्रीधर आहे, श्रीधरला आपण विचारूया. श्रीधर, आकडे खूप मोठे मोठे आहेत, कुठे सगळ्याधिक सर्वाधिक मतदान झाल्याचं कळतंय?
नक्कीच खूप उत्साहाचं वातावरण आपल्याला राज्यभर बघायला मिळतंय, कारण आत्ता सुद्धा अजून सुद्धा मतदान काही जागी सुरू आहे. जर आत्ता बघितलं तर आपण पाचगणीचे आत्ता व्हिज्युअल्स आलेत आपल्याकडे, आत्ता स- साडेसात वाजून गेले तरी सुद्धा अजून तिथे मतदान सुरू आहे. तर असा उत्साह आहे. आत्ता जर लेटेस्ट आकडेवारी जर म्हटली तर काही ठराविक जागेवर आली आहे. जसं आपण सिंधुदुर्गची आकडेवारी बघितली तर साडेपाच वाजताची आत्ताची आकडेवारी आहे. सावंतवाडीमध्ये पस पासष्ट टक्के, मालवणमध्ये सत्तर टक्के, वेंगुर्ल्यामध्ये एकाहत्तर टक्के, तर कणकवलीमध्ये पंच्याहत्तर टक्के इतकं मतदान झालं आहे. आणि अशा बऱ्याच भागामध्ये अजूनही मतदान सुरू आहे. तर आकडेवारी आपल्याला अपडेट मिळेलच.
ओके,
तर असे उत्साहाचं वातावरण आपल्याला राज्यभर पाहायला मिळतं आहे.
म्हणजे मतदानाची वेळ संपून खरं तर जवळपास दोन तास उलटून गेले तरी सुद्धा रांगा अजून काही ठिकाणी कायम आहेत. आता माझ्यासोबत शिशुपाल आहे आणि बशीर सुद्धा. शिशुपाल आपला झिरो आवरचा प्रोड्युसर आहे आणि जसं मी म्हटलं की त्या डेस्कवरनं सगळ्या बातम्या येतात Maharashtra भरामधल्या आणि मग त्या या डेस्कवरती म्हणजे इनपुट डेस्कवरती दिल्या जातात आणि बशीर आपला इनपुट डेस्क लीड करतात. जो काही वाद रंगला आत्तापर्यंतच्या निवडणुकांमध्ये तो याच्यावरनंच रंगला की मतदानाची वेळ उलटून गेल्यानंतर सुद्धा मतदान मोठ्या प्रमाणात नोंदवलं कसं गेलं. तर या निवडणुकांचे एकंदरीत कॅल्क्युलेशन्स काय आहेत? म्हणजे आता सत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के, नव्वद टक्के असे आकडे समोर येतात.
हां, खरं आहे ज्ञानदा, मतदानाची सरासरी जर बघितली तर ती जवळपास पंच्याहत्तर टक्क्यांच्या वर आहे आणि अजून आकडेवारी सगळी समोर यायची आहे. आतापर्यंत कसं झालं, लोकसभा असो किंवा विधानसभा, निवडणूक आयोगानं नंतर एक ते दोन दिवसांनी अजून आकडेवारी अपडेट केली आणि त्याच्यावरून बराच मोठा गोंधळ झाला होता.
हम्म
पण त्या निवडणुकीमधला आणि इथला फरक असा आहे, जेवढ्या लोकसभा आणि विधानसभेशी तुलना करता जेवढ्या छोट्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील तेवढ्या मतदानाची टक्केवारी अशीही वाढते.
त्यात त्यात मला एक ॲड करायला आवडेल की आपल्या Maharashtra मध्ये दोन हजार सतरापासून निवडणुकाच आहेत.
हम्म
म्हणजे अनेक जिल्ह्यांमध्ये हा जवळपास नऊ वर्षानंतर मला मतदानाचा अधिकार मिळतोय म्हणून मतदारांमध्ये न एवढं कॅम्पेन करताही उत्साह होता.
नऊ वर्षांनी झाल्यात.
म्हणजे आत्ता जसं श्रीने आपल्याला सांगितलं की अजूनही काही मतदान केंद्रावर गर्दी आहे. म्हणजे आपण संध्याकाळी पाच, साडेपाच, सहाचे व्हिज्युअल्स बघितले, तिकडे गर्दी होती. जसं आता तासाभरानंतर आकडा ॲक्च्युअल येईल तो आता जसं सत्तर पंच्याहत्तर टक्के असेल तो ऐंशी पंच्याऐंशी होऊ शकतो.
हम्म
पण तो दहा टक्के का वाढला आपण असं म्हणू शकणार नाही, कारण अजूनही गर्दी आहे. आणि हे ह्यांचे मतदारसंघ मतदारांची संख्याच कमी असते.
बरोबर.
म्हणजे जर हजाराचाच एखादा वॉर्ड असेल त्यातल्या नऊशे लोकांनी मतदान केलं तर उद्या नव्वद टक्के मतदान येऊ शकतं. सो नव्वद टक्के आलं म्हणून काहीतरी अचानक मतं वाढले आणि काहीतरी रिझल्ट बदलला वगैरे असा जो दावा केला जाईल कदाचित त्याच्यावरही हा परिणाम होऊ शकतो की असं काही नाही होणार आहे.
होऊ शकतो, कारण ही निवडणुकीच पहिल्यापासून वादात सापडलेली आहे. नगर परिषदेची आधी वाद झाला, निवडणुका कधी घ्यायच्या त्याच्यावरून, त्याच्यानंतर काही निवडणुका रद्द झाल्या आणि आता निकाल पण लांबणीवर गेला आहे.
बरोबर.
म्हणजे एकंदरीतच वादापासूनच सुरुवात झाली आणि आता वाढलेल्या टक्केवरून आणखी कोणता वाद सुरू होतो का हे तेवढं बघायचं आहे.
फक्त आता एकवीस तारखेला हा सगळा वाद संपतो का हेही बघावं लागेल, कारण पुढे election.
Very interesting, very interesting. आणि या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की नऊ वर्षांनी एकतर राज्यामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. तुम्हाला दोघांना thank you, खरं तर मी thank you म्हणायला विसरले. तर नऊ वर्षांनी होणाऱ्या निवडणुका आणि प्रभाग छोटे असतात, त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढल्याचं चित्र आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.